सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शासनाच्या परिवहन विभागाच्या परिपत्रकानुसार मनपा सिटीलिंक प्रशासनानं वाहकांना पाच हजारांची घसघशीत वेतनवाढ दिली आहे. त्यामुळे साडेतीनशे वाहकांमध्ये दिवाळीचं वातावरण असलं तरी अगोदरच पांढरा हत्ती पोसत असलेल्या मनपावर वाढीव वेतनापोटी वर्षाला अडीच कोटींचा आर्थिक बोजा पडणार आहे. चालू आर्थिक वर्षात हा तोटा सत्तर कोटींच्या घरात पोहोचलाय. अगोदरच आर्थिक तोटा चिंतेचं वातावरण असताना शासनाच्या परिवहन विभागानं किमान वेतन आणि वाढती महागाई यानुसार वाहकांना वेतनवाढ द्यावी असं परिपत्रक महापालिकाद्वारे सुरू असलेल्या बससेवांसाठी काढलेलं आहे. सिटीलिंकच्या ताफ्यात अडीचशे बसेस असून दोनही डेपो मिळून साडेतीनशे वाहक आहेत. प्रत्येक वाहकाला पाच हजार इतकी किमान वेतनवाढ मिळालेली आहे. त्यामुळे महिन्याला मनपाच्या तिजोरीवर आता अठरा लाख आणि वर्षाला एकूण अडीच कोटींचा जादाचा आर्थिक भार पडणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.